सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
कराड विमानतळाचा विस्तार करण्यासाठी 48 हेक्टर जागेची गरज आहे. पैकी 38 हेक्टरचे भूसंपादन झाले आहे. उरलेल्या 10 हेक्टरचे भूसंपादन शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन येत्या 15-20 दिवसांमध्ये प्रशासन करण्याचा प्रयत्न करील. तो विषय मार्गी लागल्यानंतर विस्तारीकरणाचे काम पूर्ण होऊन पुढच्या काही महिन्यांमध्ये 70 प्रवासी क्षमता असणाऱ्या विमानाची वाहतूक येथून सुरू होईल, असे मत केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केलंय. कराड येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आले होते. त्यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. यावेळी भाजपचे प्रदेश सचिव डॉक्टर अतुल भोसले, प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, मनोज घोरपडे, ॲडव्होकेट भरत पाटील, रामकृष्ण वेताळ, एकनाथ बागडी, प्रमोद शिंदे उपस्थित होते. मोहोळ म्हणाले, दिवंगत यशवंतराव चव्हाण देशाचे मोठे नेते आहेत. म्हणूनच कराडमध्ये आल्यानंतर त्यांच्या स्मृतीस्थळाला आवर्जून अभिवादन करण्यासाठी मी येथे आलो आहे. ते नेहमीच आपल्या प्रेरणास्थायी राहिले आहेत. मनसे उद्धव सेनेच्या वादावर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना छेडले असता उद्धव सेनेला त्यांनी खोचक टोला लगावला. सुपारी आणि नारळ फेकीवर मुरलीधर मोहोळ म्हणाले, जशास तसे उत्तर मिळते, तुम्ही द्याल ते तुम्हाला मिळते, हे त्यांनी ध्यानात घ्यावे, असं मोहोळ यांनी म्हटलं आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.